लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल 8 मार्च रोजी सर्वत्र जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महिला दिनाचे औचित्य साधत डॉक्टर सपनाज D&S aesthetic clinic या ठिकाणी क्लिनिकल सौंदर्यशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर सपना गोटी यांच्यातर्फे खास महिलांसाठी मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे विशेष आयोजन करण्यात आलेले होते, ज्यामध्ये कराओके सॉंग्स, महिलांसाठी विविध स्पर्धा, विजेत्यांना आकर्षक पारितोषिके अशी खास मेजवानी डॉक्टर सपना गोटी आणि त्यांच्या स्टाफच्या वतीनं महिलांना देण्यात आली. मुख्य म्हणजे लकी ड्रॉमध्ये प्रोसिजर आणि ट्रीटमेंट फ्री ऑफ कॉस्ट देण्यात आली. याप्रसंगी परिसरातील महिला आणि रुग्णांचा मोठा सहभाग होता. उपस्थित महिलांना वेगवेगळ्या स्पर्धेत भाग घेऊन पारितोषिके पटकावली. स्पर्धेदरम्यान कराओके सॉंग्सनं अजून कार्यक्रमाची रंगत वाढवली. यावेळी सर्व महिलांचा उत्साह अक्षरशः वाखणण्याजोगा होता. घरातील सर्व ताणतणाव विसरून महिलांनी कार्यक्रमाचा जणू आनंदच लुटला. या सर्व संदर्भात संयोगिता जाधव यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी doctor Sapna Gothi, MD, Master in Facial Aesthetic, Fellowship in Clinical Cosmetology आणि PMU. माझा या क्षेत्रातील अनुभव 6 वर्षाचा आहे. त्याचप्रमाणे बॉम्बे आणि दिल्ली येथेही माझा क्लिनिकल प्रॅक्टिसचा अनुभव आहे. आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. मला या दिवसानिमित्त मदर तेरेसा यांनी स्त्रीला उद्देशून बोललेलं एक वाक्य आठवतंय की प्रत्येक स्त्रीमध्ये जग निर्माण करण्याची क्षमता आहे. So be confident, be proud, be yourself. तर आजचा आपला विषय आहे ॲक्ने आणि ॲक्ने स्कार, म्हणजेच पिंपल्स आणि चेहऱ्यावर होणारा खडबडीत किंवा खड्ड्यासारखा पाट. ॲक्नेसाठीही acne rosacea, acne vulgaris, nodular acne हे त्याचे काही प्रकार आहेत जे आपल्याला स्पेसिफिकली दिसून येतात. त्यासाठी असलेल्या ट्रीटमेंटमध्ये डर्मापील, त्याचप्रमाणे PRP ही सुद्धा महत्त्वाची ट्रीटमेंट आहे. स्कार ॲक्नेसाठी PRP ही खूप छान पद्धतीने काम करते. ॲक्च्युली कोलॅजन रिमॉड्युलेशन हा त्याचा महत्त्वाचा पॅथॉलॉजिकल रिकरेक्ट करणारा पार्ट आहे. PRP म्हणजेच आपण ब्लड घेऊन त्याचं प्लाझ्मामध्ये रूपांतर करतो आणि त्याच्यानंतर ते स्किनमध्ये इन्फ्यूज करतो. याच्यामुळे त्याचे जे खड्डा जो होतो, त्याचे जे बॉन्डिंग असतात, फायबर बॉन्डिंग, ते तुटून कोलॅजन रिमॉडेलिंग होण्यासाठी आणि त्याचप्रमाणे स्किन प्लेन होण्यासाठी मदत होते.
PRP नंतर मेझोथेरपी आणि लेझर असेही उपचार पद्धती अवेलेबल आहेत. सो ॲक्ने स्कार किंवा ॲक्नेमुळे, पिंपल्समुळे, मोठ्या ॲक्नेमुळे होणारे जे खड्डे आहेत ते खूप छान पद्धतीने भरून निघतात आणि फेसची स्किन प्लेन होण्यामध्ये खूप चांगली मदत होते. सो यासाठी उपचार पद्धती ह्या अशा प्रकारच्या आहेत. याचप्रमाणे D&S अस्थॅटिकमध्ये PMU आणि हेअर लॉस आणि त्याच्या रिलेटेड असलेले सुद्धा PRP plus hair transplant या सुद्धा उपचार पद्धती अवेलेबल आहेत.
नमस्कार, माझे नाव संयोजिता संजय जाधव. मी डॉक्टर सपना गोटी यांच्याकडे स्किन ट्रीटमेंट घेत आहे, ज्यामध्ये मी पील आणि लेझर ट्रीटमेंट घेतलेली आहे. माझी स्किन खूप जास्त खराब होती. त्यांनी सनटॅन पण खूप होती. त्यांनी पील ट्रीटमेंटमध्ये ती ग्लोईंग करून दिली आणि लेझरमुळे माझे सगळे स्पॉट्स त्यांनी घालून टाकले, ज्यामुळे माझी स्किन खूप ग्लोईंग आणि कॉन्फिडन्स झालेली आहे. मी खूप थँक्यूफुल आहे त्यांना की त्यांनी माझी स्किन खूप छान करून दिली. त्यांच्याकडे मला खूप चांगला रिझल्ट भेटला आहे.
नमस्कार, मी रंजना पुराणिक. ह्या मॅडम ज्या आहेत डॉक्टर सपना गोठी ह्यांच्याकडे मी ट्रीटमेंटला येत होते. त्यांनी आज सगळ्या आपल्या बायकांना इथे बोलवलं वुमेन्स डेच्या प्रोग्रॅमसाठी. फार सुरेख प्रोग्राम केला त्यांनी आणि बायकांना किती महत्त्व आहे आणि त्यांच्या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या बायका किती सगळ्या स्वच्छ आणि सुंदर झाल्या आहेत हे खरोखर बघण्यासारखं आहे आणि त्यांची मेहनत पण खूप छान आहे. त्यांच्याकडे येऊन जर ट्रीटमेंट घेतली तर स्किनवर सुद्धा त्या फार छान ट्रीटमेंट देतात. याचा फार चांगला अनुभव आलेला आहे आणि आज विमेन्स डेमुळे सगळ्या बायका एकत्र आल्यामुळे सगळ्यांनी आपले अनुभव सांगितले. सगळे पॉझिटिव्ह अनुभव ऐकून फार बरं वाटलं आणि त्यांनी फार छान प्रोग्राम अरेंज केला. खरोखर बायकांना एवढं महत्त्व फार कमी लोक देतात, पण ह्यांनी हे सगळ्यांना बोलवून जे काही सांगितलं आणि हा जो प्रोग्राम केला फार फार सुंदर आहे. ज्याचं काही जास्त वर्णन नाही करू शकत. फार सुरेख कार्यक्रम केला त्यांनी.
Hello, I am Sana Khan. I have come in this clinic of Dr. Sapna Madam. She is like इनका क्लिनिक त्रिमूर्ति चौक पे है. इन्होंने आज वुमेन्स डे पे बहुत अच्छा प्रोग्राम ऑर्गेनाइज किया था. यहाँ पे सॉन्ग्स गाए प्रोफेशनल्स ने, आर्टिस्ट ने और गेम्स वगैरह खिलाए. हम लोग सबका बहुत एंटरटेनमेंट हुआ. ये मैम का स्किन और हेयर का स्पेशलिटी है ट्रीटमेंट्स का. I have done here acne prone skin था मेरा, तो उसका ट्रीटमेंट I have done, तो बहुत अच्छा रिजल्ट आया है मुझे. तो आपको भी मैं बोलूँगी, आप लोग आइए, विजिट कीजिए. Okay, thank you.
प्रत्येकाला आपल्या सौंदर्याची विशेष काळजी असते आणि या चेहरा आणि केसांच्या उपचारासाठी तुम्ही जर योग्य तज्ज्ञ डॉक्टरच्या शोधात असाल तर क्लिनिकल सौंदर्यशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर सपना गोटी तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. त्यांना 6पेक्षा जास्त वर्षांचा अनुभव आहे. दिल्ली, Mumbai सारख्या मोठ्या शहरात देखील रुग्णांचा उत्तम प्रतिसाद त्यांना लाभला आहे. नाशिकमध्ये अगदी अल्पावधीतच लोकप्रिय अशी ओळख डॉक्टर सपना गोटींची निर्माण झाली आहे. चेहरा आणि केसाची कुठलीही ट्रीटमेंट करावयाची असल्यास त्रिमूर्ती चौक येथील सद्गुरू हॉटेलच्या वरती डॉक्टर सपनाज D and S aesthetic clinic आहे. या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध असून अद्ययावत तंत्रज्ञान हे येथील खास वैशिष्ट्य आहे. तर परमनंट मेकअपसाठी सर्वच प्रकारची प्रोसिजर येथे केली जाते आणि ते देखील अत्यंत वाजवी दरात. रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.